जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आपण हा पास्ता बाहेर हॉटेलमध्ये वगैरे खातो, किती कॉस्टली असतो ना. I think शंभर रुपयाच्या तरी पुढेच प्राईज असते. तर म्हटलं हाच पास्ता आपण घरच्या घरी बनवूया, तोही अगदी झटपट, कमी वेळात आणि कमी साहित्यात. तर बाहेर आपण शंभर रुपयाला खातो, पण मी घरी फक्त दहा ते वीस रुपयामध्ये बनवून दाखवणार आहे. कसं काय तुम्हाला देखील जाणून घ्यायचं आहे ना, सो चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला पास्ता बॉईल करायला ठेवायचा आहे. सो इथे हे बघा, मी ना दोन म्हणजे एक ते दोन ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. मस्त पाण्याला उकळी फुटू द्यायची आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला तीन ते चार तेलाचे थेंब ॲड करायचे, जेणेकरून आपला पास्ता स्टिकी स्टिकी होत नाही, एकदम सुटसुटीत होतो. आणि थोडंसं मीठ ॲड करायचं, अगदी थोडंसं हां. आणि हा बघा, मी हा ना दहा रुपयाचा पास्ता आणलेला मार्केटमधून, त्याच्यातून पण मी हा निम्माच घेतला आहे. निम्मा म्हणण्यापेक्षा ना वन फोर्थ पार्ट म्हणा तरी पण चालेल. तर हा पास्ता ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि फुल गॅसवर मस्त उकळून घ्यायचा आहे. म्हणतात दोन मिनिटात पास्ता उकळतो, पण तसं काहीच नाही आहे, ॲटलिस्ट चार पाच मिनटं तरी लागतात. सो आपण हा पास्ता बॉईल करायला ठेवूया आणि एक बाजूला मग बाकीची रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर म्हणजे पाच मिनटं झालेली आपला पास्ता शिजतोय, तर बघूया शिजलाय का नाही ते, चमच्याच्या सहाय्याने तोडून बघूया असा. आणि हे बघा, मस्त तुटतोय आपला पास्ता, शिजलेला आहे प्रॉपरली. आता गॅस बंद करायचा आणि हा पास्ता पटकन गाळणीच्या सहाय्याने ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि गाळणीच्या सहाय्याने ना हा बाजूला काढायचा आहे. नाहीतर असाच आपण पाण्यात ठेवला ना तर पास्ता एक तर ओव्हरकुक होतो, नाहीतर मग एक खूप असा चिकट चिकट होतो. त्यामुळे ना आपण हे असं काढून हे बघा असं एका चाळणीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून आपला पास्ता मस्त सुटसुटीत पण होतो आणि ओव्हरकुक होत नाही किंवा स्टिकी पण होत नाही. हे बघा मस्त शिजलेलं आहे. आता आपण याला ना एक बाजूला काढून ठेवूया. तर मस्त असा आपला पास्ता शिजलेला आहे, मी साईडला ठेवलाय थंड करायला. आता कढई छान तापवून घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं दोन ते तीन चमचे. आणि आता त्याच्यामध्ये ना मी इथे तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरची घेतले, त्या ॲड करूया ह्याच्यामध्ये. हे बघा, मिरची छान तडतडली की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आपल्याला. कांदा मस्त तळू द्यायचा आहे, सॉफ्ट होऊ द्यायचा आहे.
तर हे बघा, मस्त आपल्या कांद्याला ना गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे. तुमच्याकडे टोमॅटो प्युरी असेल तर ती देखील तुम्ही ॲड करू शकता, दोन ते तीन चमचे. पण मी इथे टोमॅटो ॲड केला आहे, टेस्ट खूप छान येते त्याने. टोमॅटो थोडा शिजवून घ्यायचा आहे, सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. तर ना आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ जरा बघून अंदाजाने टाकायचं म्हणजे, कारण आपण पास्ता शिजवताना त्याच्यात पण मीठ टाकलेलं. थोडीशी हळद टाकायची अर्धा चमचा. अगदी घरगुती पद्धतीने मी हा पास्ता बनवते, त्यामुळे मी बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करते. आणि इथे मिरची टाकल्या, त्याच्यामुळे मी अर्धाच चमचा आमचा घरगुती मसाला ॲड करते, थोडासा गरम मसाला. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात अजून एक दोन सॉसेस आहेत ते पण आपण ॲड करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये ना मी एक चमचा हा पिझ्झा पास्ता सॉस आहे नॉरचा, तो ॲड करते. एक चमचा टाकायचा, जास्त पण टाकायचा नाही आपल्याला. आणि नसेल तुमच्याकडे नाही टाकलं तरीही काहीच हरकत नाहीये, सॉसेस स्किप केले तरी चालतील. आणि इथे अर्धा चमचा टोमॅटो केचप ॲड करते मी. ह्याने टेस्ट इतकी छान लागते ना आपल्या पास्त्याला आणि ग्रेव्ही पण सुपर्ब बनते एकदम. सो हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपण सॉसेस वगैरे टाकले ना, थोडा गॅस ना मीडियम करायचा, हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, नाहीतर हे ना असं करपल्यासारखा स्मेल येतो ह्याला. तर हे थोडंसं एक दोन मिनटं शिजू देऊया, जास्त पण नाही शिजवायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला थोडंसं एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे फक्त. आणि सुगंध इतका छान सुटलाय ना मंडळी. आता ह्याच्यामध्ये हा आपला पास्ता, आणि बघू शकता पास्ता किती सुटसुटीत झाला आहे हे बघा, एकदम स्टिकी नाही, काहीच नाही. आता हा पास्ता ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जास्त नाही, दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचा, कारण आपण पास्ता ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे. आता जास्त ओव्हरकुक केला ना तर एकदम असा तो स्टिकी नाही तर रबरासारखा होतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवर फक्त दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी मस्त असा आपला पास्ता रेडी. आणि बघा हॉटेलमध्ये असतो त्याच्यापेक्षा पण कितीतरी अप्रतिम दिसतोय आणि वास इतका छान सुटलाय ना, काय सांगू तुम्हाला. जर तुम्हाला तेल नसेल आवडत, बटरमध्ये केलात ना तर अजून टेस्ट एनहान्स होणार आहे ह्याची. सो आता आपण गॅस बंद करूया. आणि कोथिंबीर कशी विसरणार आहे, ती तर टाकलीच पाहिजे ना. <laughs> आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वाव. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात बघू शकता कसला सुटसुटीत आणि भारी एकदम हॉटेलसारखा पास्ता दिसतोय, तोही फक्त पंधरा ते वीस रुपयांमध्ये. तुम्ही पण बघितलं असेल, जास्त काही साहित्य पण लागलं नाही. आणि हे बघा, wow, it's looking too good या.
तर घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर मला सांगा करून कशी झालेली. तर मंडळी मस्त असा आपला घरगुती पास्ता रेडी आहे. तोही अगदी कमी वेळात, कमी साहित्यात आणि हॉटेलपेक्षा क्यूट दिसतो. हे बघा, बिलकुल स्टिकी झालेला नाहीये, मस्त सुटसुटीत, स्पायसी, खूप टेम्पटिंग वाटतोय खायला. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.